नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त तेहतीस बाय तेहतीस जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त तेहतीस बाय तेहतीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनला आपला विश्वास बसत नसेल, पण हे खरं आहे की तेहतीस बाय तेहतीस जागेत जर गावरान कोंबड्यांचा फार्म आपण तयार केला आणि आमच्या मार्गदर्शनाखाली काम केलं तर जगातील कोणती शक्ती आपल्याला या संकल्पनेतून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. मग जर तुम्हाला देखील तेहतीस बाय तेहतीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या ठिकाणी मिळवायचा असेल दर महिन्याला कमीत कमी एक लाखांचा निव्वळ नफा, तर मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये समजावून सांगितल्या जाणार आहे की तेहतीस बाय तेहतीस जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म कशा पद्धतीनं तयार करायचा आहे, यामध्ये किती कोंबड्या शेडमध्ये बसतील, ओपन ग्राउंडवर कोणती कोणती झाडे लावायची आहेत आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत की ज्यामुळे आरामशीर पद्धतीने तेहतीस बाय तेहतीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सुद्धा शंभर टक्के मिळवू शकता दर महिन्याला एक लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा.
त्यानंतर मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ पाहितला तर तुम्हाला एकच विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत नक्की पाठवा. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त तेहतीस बाय तेहतीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात एक लाखांचा निव्वळ नफा. जर आपल्यालाही या संकल्पनेतून कमवायचा असेल दर महिन्याला कमीत कमी एक लाखांचा निव्वळ नफा, तर आमच्या मार्गदर्शनाखाली या संकल्पनेमध्ये रुजू व्हा, ज्यामुळे मित्रांनो या संकल्पनेमधून आपण शंभर टक्के कमावू शकाल दर महिन्याला एक लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, कोणत्या चुका करायच्या नाहीत, या बारीक सारीक गोष्टी या व्हिडिओ सांगितल्या जाणार आहेत. त्यामुळे विनंती करतो आपल्या सर्वांना या ठिकाणी की व्हिडिओतला कोणताही शब्द, कोणतीही ओळ मिस करू नका आणि कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत कुठेही स्किप करू नका. काय सांगता, तुम्ही सोडलेली महत्वाची ओळ या ठिकाणी त्या आपण जर बघितलं तर गेम चेंज करू शकेल. म्हणून मित्रांनो एकच विनंती करतो की व्हिडिओला कुठेही स्किप करू नका.
तर मित्रांनो, आता व्हिडिओची सविस्तर सुरुवात करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता. या चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या असणाऱ्या आपल्या पट्ट्यामध्ये, या पावन महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये राहणाऱ्या माझ्या कुक्कुटपालक बांधवाच्या मनातील एक प्रश्न आहे, सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचे, सर आम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, पण सर आम्हाला मार्गदर्शन कुणा करणार कुणी मिळालं नाही. पण मित्रांनो, आजवर मिळालं नाही, सोडून द्या. इथून पुढे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आमची. कारण रायझिंग स्टार परभणी घेऊन आला आहे आपल्या सर्वांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. या संकल्पनेअंतर्गत उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सहकार्य केलं जाईल. या संकल्पनेअंतर्गत खाद्य खर्च कमी करण्यासाठी वारंवार तुम्हाला मदत केली जाईल. त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून तुम्हाला वारंवार लसीकरण कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले यावरती आजार आला तर तात्काळ आजार ओळखून त्याच्यावरती कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कशा पद्धतीने मिळवायचं, त्या पिल्लांना कसं टिकवायचं, कसं वाढवायचं याबद्दल सर्व मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा मदत आमच्याच्यानं जेवढी शक्य तेवढी केली जाईल. म्हणजे मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुमचा सपोर्ट म्हणून मित्रांनो इथून पुढे तुम्हाला घाबरायची काय आवश्यकता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुमचा दुसरा सवाल आहे, सर लगेच सांगा कशा पद्धतीनं तुमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं. जॉईन होण्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन झालं. एकदा रजिस्ट्रेशन झालं की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मार्गदर्शन माझं मिळेल. इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या आली तर दुपारी आपण त्या ठिकाणी लखन सरांचा क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून सोल्युशन मिळवू शकतात. म्हणजे तुमच्या सोबत सावलीसारखे आम्ही आहोत तुमच्या अडचणीचं सोल्युशन करण्यासाठी. आणि याचमुळं मित्रांनो भरभरून या ठिकाणी तुमचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आणि जर खरंच तुम्हाला या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर एक योग्य मार्गदर्शन हवं, ते आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत. जर तुम्हालाही आमच्यासोबत जॉईन व्हायचं असेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
तर बघा मित्रांनो, संकल्पना काय ते समजावून सांगतो. तेहतीस बाय तेहतीस जागेतून गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण आरामशीर पद्धतीने कमावू शकतात. दर महिन्याला एक लाखांचा निव्वळ नफा कशा पद्धतीने समजावून सांगतो. यासाठी सर्वात प्रथम आपल्याला तेहतीस फूट लांब, त्यानंतर तेहतीस फूट रुंद अशी जवळपास नऊशे नव्याण्णव स्क्वेअर फीटची जागा लागेल, म्हणजे एक गुंठा जागा लागेल. या जागेला पहिल्यांदा आपल्याला तार कंपाऊंड करून घ्यायचे, म्हणजे फेन्सिंग करून घ्यायचे. अर्धा फूट जमिनीमध्ये लोखंडाची जाळी त्या ठिकाणी जी आहे तर आतमध्ये आपल्याला काय करायची मित्रांनो, जमिनीमध्ये गाडायची आहे. त्यानंतर साडेसहा फूट उंचीपर्यंत घ्यायची, म्हणजे सात फुटाची एकूण जाळी आणायची, त्याच्यावर तीन फुटाची नायलॉनची जाळी लावायची, म्हणजे कोणत्याही प्रकारचा जंगली पशुपक्षी प्राणी त्या जाळीवरती स्थिरावू शकणार नाही आणि आपल्याला अडचणी कमी करण्यास मदत होईल. शिवाय जी तार कंपाऊंडची जाळी लोखंडाची, त्याला झटका मशीन लावून टाकायची. कोणता पशुपक्षी आला त्याला त्या ठिकाणी स्पर्श झाला तर झटका बसल आणि भीतीपोटी तो आपल्या फार्ममध्ये पुन्हा काही येणार नाही. हे झालं बाहेरचं तार कंपाऊंड. त्यानंतर आतमध्ये चौदा बाय चौदा, चौदा फूट लांब चौदा फूट रुंदचा एक शेड बनवायचा आहे मित्रांनो कोंबड्यांना स्थिरावण्यासाठी रात्रीच्या वेळी. या शेडमध्ये काय करायचं मित्रांनो, पहिले खडक टाकायचं, दाबून घ्यायचं, त्यानंतर दबाई केली की तीन इंचाचं तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पीसीसी म्हणजे बेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडनं आपल्याला काय करायचं, सात आठ विटाचे थर घ्यायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर बाजूने झिरो साईजची जाळी वरून आपल्याला त्या ठिकाणी नवीन जे आहेत ते पत्र सिमेंटचे वापरा, टीनचे वापरा, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने आतून बाहेरून वरून खालून कसल्याही प्रकारचा त्रास आपल्या कोंबड्याला होता कामा नये. आणि मी शेडचं जे उत्तम उदाहरण मागच्या व्हिडिओजमध्ये दिले म्हणून शेडमध्ये इथं काही जास्त वेळ घालत नाही. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण बघितलं चौदा बाय चौदाचा शेड कसा तयार करायचा, हे सांगितले म्हणून सांगत नाही. एक, एका साईडनं फक्त तीन बाय सातचा दरवाजा सोडा. आता आपल्याला काय करायचं, किती कोंबड्या बसतील हे बघणं गरजेचं आहे. आता ही आपली जाळी, जाळीपासून अर्धा फूट जागा सोडून द्यायची मित्रांनो. आणि त्यानंतर दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट उंचीवरती चौदा फुटाचा आडवा पाईप टाकायचा आहे चारी बाजूंनी मित्रांनो. एका चौदा फुटाच्या आडव्या पाईपवरती मित्रांनो एकवीस कोंबड्या बसतील. एका साईडला चार पाईप आहेत, एकवीस गुणिले चार म्हणजे मित्रांनो चौऱ्याऐंशी कोंबड्या, चौऱ्याऐंशी गुणिले चार दिशा म्हणजे तीनशे छत्तीस कोंबड्या. त्यानंतर आपल्या डोक्याच्या वरती आठ फूट उंचीवरती दोन दोन फुटाच्या रुंदीवरती आपल्याला चौदा फुटाचे आणखीन पाईप टाकायचे, असे एकूण पाच पाईप बसतील. या पाच पाईपावरती प्रत्येक पाईपावरती एकवीस कोंबड्या बसतील. एकवीस गुणिले पाच म्हणजे एकशे पाच कोंबड्या बसायला काही हरकत नाही. म्हणजे साईडच्या पाईपावरती बसणाऱ्या कोंबड्यांची संख्या तीनशे छत्तीस, त्यासोबत डोक्यावरती पाईपवरती बसणाऱ्या कोंबड्यांची संख्या एकशे पाच म्हणजे एकूण चारशे एक्केचाळीस. त्यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट जी खालची बॉटम लाईन आहे म्हणजे ज्याला सरफेस एरिया म्हणतो, पृष्ठभाग, त्या ठिकाणी एकशे शहाण्णव ते दोनशे कोंबड्या बसायला काही हरकत नाही. म्हणजे मित्रांनो चारशे एक्केचाळीस प्लस दोनशे सहाशे एक्केचाळीस, ज्या साईडनं दरवाजा तिथं वीस पंचवीस कोंबड्या बसतील. आपण एवढं न पकडता जर पकडले बा पाचशेच कोंबड्या आणि पंच्याहत्तर कोंबड्या, आपलं काम फत्ते झालं. आपण सहाशे एक्केचाळीस कोंबड्या पकडण्याची आवश्यकता या ठिकाणी अजिबात नाही.
त्यानंतर मित्रांनो बाहेर उरलेली जी जागा आठशे चार स्क्वेअर फीट आहे त्यात आठ बाय पाच वर शेवगा लागवड करून घ्यायची आहे. तर आठ बाय पाच वर शेवगा लागवड जर करून घेतली, ओडिसी जातीचा शेवगा लावला तर या माध्यमातून आपल्या कोंबडीला सावली होईल, या माध्यमातून कोंबडीला खाद्य उपलब्ध होईल, कोंबडीला कॅल्शियम फॉस्फरस लोह उपलब्ध होईल आणि किडे मुंग्या उपलब्ध होतील. सोबत आपल्याला ज्या शेंगा मिळतील त्यासुद्धा खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी इथं वापरता येतील. तर असे जवळपास एकूण वीस रुपये या ठिकाणी बसतील. यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आता काही जण म्हणतील पाचशे कोंबड्या प्लस पंच्याहत्तर कोंबडे एवढ्यांसाठी ही आठशे स्क्वेअर फीट जागा फिरण्यासाठी भरपूर झाली का? तर लक्षात घ्या, यातून शे दीडशे कोंबड्या खुडूकच राहणार कायमस्वरूपी, त्यामुळे एवढी जागा त्यांच्यासाठी सफिशियंट आहे. तर यानुसार बघितलं तर मित्रांनो या पाचशे कोंबड्या जर पकडल्या तर यातून पंचेचाळीस टक्क्याच्या हिशोबाने दोनशे पंचवीस अंडे रोज मिळायला काही हरकत नाही. या दोनशे पंचवीस अंड्यातून आपण म्हणू बा पंचवीस आणखीन मिळाले नाही, दोनशेच मिळाले, तर दोनशे गुणिले तीस दिवसाच्या अंड्यांची संख्या म्हणजे सहा हजार मित्रांनो. तर या सहा हजार अंड्यांना आपल्याला त्या ठिकाणी मशीनमध्ये टाकायचे पिल्ले काढणाऱ्या, आणि सहा हजार अंडे जर मशीनमध्ये टाकले पिल्ले काढणारे तर मित्रांनो चार हजार पाचशे कमीत कमी पिल्लं आपणास मिळतील. या चार हजार पाचशे पिल्लांना आपल्याला पन्नास रुपयाच्या दराने विकायचं, कारण प्युअर गावठी कोंबडीचं पिल्लू एका दिवसाचं आरामशीर पन्नास रुपयाला विकल्या जात आहे. चार हजार पाचशे गुणिले पन्नास जर असा आपण या ठिकाणी पूर्ण गुणाकार केला तर दोन लाख पंचवीस हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी बनते. यातून कोंबड्याला तीस दिवस लागणारा खाद्य खर्च वजा केला, लसीकरणाचा खर्च वजा केला आणि लाईट बिल मायनस केलं तर पंचवीस हजार मायनस होतील. दोन लाख पंचवीस हजार रुपयातून पंचवीस हजार वजावट केली तर दोन लाख रुपये शिल्लक राहतील. यातून मला जास्त पकडायचं नाही, यातून पन्नास टक्के नफा पकडू, आणखीन पन्नास टक्के खर्च पकडू, म्हणजे आणखीन एक लाख रुपये खर्चात गेले असे पकडू, म्हणजे जास्तीत जास्त नाही तर कमीत कमी उत्पन्न या ठिकाणी पकडायचं आहे. या माध्यमातून बघा मित्रांनो, दोन लाख रुपयातून एक लाख रुपयाची रक्कम गेली तर आरामशीर एक लाख रुपयाचा निव्वळ नफा आपल्या हातात शिल्लक राहतो. मला सांगा, जगातील अशी कोणती संकल्पना आहे की फक्त तेहतीस बाय तेहतीस जागेत या पद्धतीनं काम करून आपल्याला एक लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावून देईल? अजिबात नाही. पण विचार करून बघा मित्रांनो, आजच्या जगामध्ये डोर मेहनतीला काही महत्त्व नाही, डोक्याच्या मेहनतीला महत्त्व आहे. जर या पद्धतीनं आपण मेहनत केली तर शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी तेहतीस बाय तेहतीस जागेत आपण इतिहास घडवू शकतो आणि याच जागेतून मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. आणि मित्रांनो यासाठी हवं असतं योग्य मार्गदर्शन की काय करायचं काय नाही करायचं, कोणत्या चुका टाळायच्या, कोणत्या गोष्टी करायच्या. या मार्गदर्शनासाठी मित्रांनो आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जोडू जोडले जाऊ शकतात. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावर जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं कॉल केला तर लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं पाठवलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होईल, ज्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, ही होती ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्याची प्रोसेस. अशी संधी वारंवार मिळत नाही. एकदा विचार करून बघा की जगातील सर्वात किफायतशीर व्यवसाय कुक्कुटपालनाचा आहे. या व्यवसायासोबत पाचशे रुपये मासिक शुल्क भरलं तर असं मार्गदर्शन मिळणार आहे की जिथून तुम्हाला प्रत्येक समस्येचं सोल्युशन मिळेल. अहो, पाचशे रुपये कोंबडीचा दर आहे. एका कोंबडीसाठी तुम्ही इतर कोंबड्यांना तर अडचणीत आणू शकत नाहीत ना, कारण तुम्हाला रोगराई माहीत नाही, तुम्हाला मशीनचा वापर कसा करायचा माहीत नाही, खाद्य खर्च कसा कमी करायचा माहीत नाही. अहो, तुम्ही एकदा ट्रेनिंग प्रोग्राममध्ये एंट्री करून तर बघा, आयुष्यात तुम्ही कधी आमची साथ सोडणार नाही, आम्ही तर कधीच सोडणार नाही. तर विनंती करतो, नशीब पालटायचं असेल तर नशीब पालटण्यासाठी संकल्पना आहे. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि सोबतच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, फक्त तेहतीस बाय तेहतीस जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला आपण कशा पद्धतीने कमावू शकतो एक लाखांचा निव्वळ नफा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहील. आणि हात जोडून एकच विनंती आहे मित्रांनो आपल्या सर्वांना की तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरतात, तर त्यामुळे या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.